संभवत आहे. या अभिलेखात सुधारणा करण्याची शक्यताही खूपच कमी आहे. या अभिलेखाचे अस्तित्व कदाचित हजारो वर्षापासून असावे आणि आपण स्वातंत्र्याच्या रक्षणाविषयी प्रत्येक इंग्रज व्यक्ती याने समाधानी आहे. आम्ही विचार केला की या अभिलेखांच्या आमच्या संविधानात त्यांच्या नवनीशी उल्लेख व्हावा, जसा की ब्रिटिश विधी व्यवस्थेत आहे. आणि जर मला असे म्हणण्याची अनुमती असेल तर त्यांच्या समक्ष धोका अथवा लबाडी चालू शकणार नाही. परंतु याने सर्वोच्च न्यायालयाच्या त्या अधिकारावर प्रभाव पडणार नाही की त्यांना वांछनीय वाटेल तर ते अन्य प्रकारे सुद्धा न्याय करू शकतात. म्हणून मला असे म्हणावयाचे आहे की श्री कामत यांनी या विषयाबाबत तक्रार करण्यासाठी कोणताही आधार नाही. माझे मित्र श्री सरवटे यांनी म्हटले होते की अनुच्छेदाच्या अधीन प्रदत्त शक्तीचा प्रयोग करते समय न्यायालयांना प्रकरणातील तथ्याची तपासणी करण्याचेही स्वातंत्र्य असावे. मला याविषयी काहीही संदेह नाही की श्री सरवटे यांनी या अभिलेखाची वैशिष्ट्ये आणि क्षेत्र यांना योग्य प्रकारे समजून घेतले नाही. ज्यांना इंग्रजांच्या कायद्याचे थोडे ज्ञान आहे त्यांनी हे समजेल की अथवा सहज मान्य होईल की या अनुच्छेदात उल्लेखीय अभिलेखांच्या दोन श्रेणी आहेत. एक तर विशिष्ट अधिकाराचे अभिलेख असतात आणि दुसरे दाव्यासंबंधीचे अभिलेख, राईट्स इन ॲक्शन असतात. महादेश, प्रतिषेध आणि आकर्षण या प्रकारचे अभिलेख दोन्ही प्रकारे कामात येतात किंवा मागितले जाऊ शकतात. ते विशिष्ट अधिकाराचे अभिलेख म्हणून प्रयोगात येऊ शकतात तथा एखाद्या दाव्यादरम्यान वादी त्यांच्याकरिता याचिका दाखल करू शकतो. या अनुच्छेदात ज्या अभिलेखाची चर्चा आहे त्याचे महत्त्व असे आहे की ते विशिष्ट अधिकाराचे अभिलेख आहेत. कोणीही उत्पीडित खटला अथवा दावा दाखल न करताही या अभिलेखासाठी प्रार्थना करू शकतो. साधारणपणे तुम्हाला दावा दाखल करावा लागतो तेव्हाच तुम्हाला न्यायालयाकडून कोणतीही प्रकारची आज्ञा प्राप्त होते. मग तो महादेश असेल, प्रतिषेध असेल अथवा अन्य कोणत्याही प्रकारचा अभिलेख असेल. परंतु जोपर्यंत या अनुच्छेदाचा प्रश्न आहे, तुम्हाला कोणताही दावा दाखल करण्याची आवश्यकता नाही. त्याऐवजी तुम्ही सरळ न्यायालयात जाऊन अभिलेखासाठी याचिका दाखल करू शकता.
वास्तवात अभिलेखाचा उद्देश अंतरिम सहायता देणे आहे. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला अटक करण्यात आली तर अटक करणाऱ्या अधिकाऱ्याविरुद्ध दावा दाखल करणे अथवा कारवाई करणे यापैकी काहीही न करता ती व्यक्ती न्यायालयाच्या प्रार्थनापत्र दाखल करू शकते की तिला स्वतंत्र करण्यात यावे. यासाठी त्या अधिकाऱ्याविरुद्ध दावा दाखल करण्याची अथवा तिला स्वतंत्र दावा दाखल करण्याची अथवा कारवाई करण्याची आवश्यकता नाही. अशा कारवाईत जेव्हा विशिष्ट अधिकाराच्या अभिलेखासाठी आवेदनपत्र दिले जाते, तेव्हा न्यायालय केवळ एवढेच करू शकते की त्याची तपास करावा की अटक कायद्यानुसार झाली आहे अथवा नाही. त्यावेळी न्यायालय या प्रश्नावर विचार करणार नाही की तो कायदा ज्याच्या अधीन त्या माणसाला अटक करण्यात आली आहे चांगला आहे की वाईट आहे, अथवा तो कायदा संविधानाच्या कोणत्याही प्रावधानाच्या व्यतिरिक्त तर नाही. देहोपस्थितीच्या कारवाईत न्यायालय केवळ एवढेच जाणून घेऊ शकते की अटकेची कारवाई वैध आहे अथवा नाही, आणि त्यावेळी कायद्याच्या गुणावगुणावर न्यायालय विचार करणार नाही. किमान न्यायालयाची कार्यप्रणाली अशी आहे, जेव्हा एखाद्या माणसाला अटक करण्यात येते आणि त्याविरुद्ध खटला आरंभ होतो, तेव्हा त्या कारवाई दरम्यान न्यायालयाला तसा संबंधी आणि त्याविरुद्ध खटला आरंभ होतो अन्वेषाचा अधिकार असेल आणि हेही निश्चित करण्याचा अधिकार असेल की ज्या विशिष्ट कायद्याअंतर्गत त्या व्यक्तीला अटक करण्यात आली तो कायदा ठीक आहे अथवा नाही. तेव्हा न्यायालय या प्रश्नावर विचार करेल की तो कायदा संविधानाच्या प्रावधानाच्या विपरीत तर नाही. अंततः माझे मित्र श्री सरवटे यांनी जे संशोधन उपस्थित केले होते, जर मला असे म्हणण्याची अनुमती असेल तर ते येथे सर्वथा असंगत आहे. असे प्रावधान येथे ठेवले जाऊ शकत नाही. जर त्यांनी अनुच्छेद 113 वाचला तर त्यांना आढळेल की तशा अभिलेखासाठी तेथे प्रावधान आहे, परंतु ते असे अभिलेख आहेत जे तथ्य तथा कायदे आणि विषयीच्या प्रश्नासंबंधी जारी केले जाऊ शकतात. निसंदेह न्यायालय त्याच्याविषयी तपासणी करू शकते. महोदय, मला हर्ष आहे की अनुच्छेदावर जेवढे सदस्य बोलले त्यापैकी अधिकांश सदस्यांना या अनुच्छेदाचे महत्त्व आणि मूल्य समजले. जर मला अशा एका अनुच्छेदाचा उल्लेख करण्याचे सांगण्यात आले जो सर्वाधिक महत्त्वपूर्ण आहे, ज्याच्याविना संपूर्ण संविधान प्रभावहीन आहे, तर मी या अनुच्छेदाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही अनुच्छेदाचा उल्लेख करणार नाही. हा अनुच्छेद संविधानाचा आत्मा आहे, हृदय आहे आणि मला आनंद होतो की सभेला याची माहिती महत्ता समजली आहे.
परंतु एक बाब मला दिसते की या अनुच्छेदावर बोलणाऱ्या लोकांना हा अनुच्छेद पूर्णतः समजला नाही. मी माझे स्थान ग्रहण करण्यापूर्वी याची चर्चा करणार आहे. या अनुच्छेदात ज्या अभिलेखाचा उल्लेख आहे ते एक प्रकारे नवीन नाही. देहोपस्थिती आमच्या अपराध दंड संहितेत आहे. महादेश आमच्या विशिष्ट उपचाराच्या स्पेसिफिक रिलीफ कायद्यात आहे आणि तेथे उल्लेखीय विभिन्न अभिलेखांची आमच्या विविध कायद्यात उल्लेख आहे. परंतु या अभिलेखा संबंधात वर्तमान स्थिती आणि हे संविधान स्वीकृत झाल्यानंतर उत्पन्न होणारी स्थिती यात हे अंतर आहे. आमच्या विविध कायद्याच्या उल्लेखित सर्वस्व अभिलेख विधानमंडळाच्या कृपेवर अवलंबून आहे. आमची अपराध दंड संहिता, त्यात देहोपस्थिती संबंधी एक प्रावधान आहे ज्याच्या विद्यमान बदलू शकते. विशिष्ट उपचार कायदा सुद्धा संशोधित होऊ शकतो आणि ज्या विधानमंडळात बहुमत असेल आणि हे बहुमत एकाच विचाराचे असेल तर तो देहोपस्थिती आणि महादेश या प्रकारचे अभिलेख सुद्धा कोणत्याही अडचणीविना काढून घेतले जाऊ शकतात.
चहा होत असेल तर पहा.
यापुढे कोणत्याही विधानमंडळाचे हे संभव होणार नाही की ते या अनुच्छेदाला वर्णित अभिलेख करतील. असे नाही की या विधानमंडळावर सोपवण्यात आले आहे की त्यांनी आपल्या इच्छेने कायदा करून सर्वोच्च न्यायालयाच्या अभिलेख जारी करण्याची शक्ती प्रदान करावी. संविधानाद्वारे हेच अधिकार सर्वोच्च न्यायालयात निहित करण्याचे आले आहे आणि हे अधिकार तोपर्यंत काढून घेता येणार नाही जोपर्यंत संविधानात संशोधन केले जाणार नाही, याकरिता विधानमंडळाची साधने पुरवण्यात आली आहेत. माझ्या विचाराने हे एक अत्यंत महान संरक्षण आहे जे व्यक्ती सुरक्षा आणि संरक्षण यासाठी ठेवले जाऊ शकतात. म्हणून आम्हाला अशी परिस्थिती आशंका होऊ नये की या संविधानात प्रदत्त स्वातंत्र्यांना कोणतेही विधानमंडळ तेथील बहुमताच्या भरोशावर हिसकावून घेऊ शकतात. महोदय, मी आणखी एक बाब सांगू इच्छितो. या सभेत निर्देशक सिद्धांत आणि मौलिक अधिकारावर जी चर्चा झाली तेव्हा मी या सदस्यांची वक्तव्य ऐकली ज्यांनी याविषयी तक्रार केली होती की आम्ही कोणतेही विशिष्ट अधिकार अथवा विशिष्ट नीती आपल्या निर्देशक सिद्धांतात ठेवली नाही.
सर आहे. बिस्किट आणू?
नाही, बिस्किट.
रशियाचे संविधान आणि अन्य देशाच्या संविधानाचा
अरे, हर्बल टी आहे.
यांनाही द्या ना.
उल्लेख करण्यात आला.
ब्लॅक टी आहे, हर्बल टी आहे.
त्यात अशा घोषणांचा समावेश आहे
यांना द्या ना, द्या.
छान.
ज्या सदस्यांनी आपल्या संशोधनाद्वारे संविधान समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला.
द्या, द्या ना.
महोदय, माझ्या विचाराने त्यापैकी कोणतेही संशोधन प्रस्तुत करणाऱ्या कोणत्याही सदस्याने माझ्या या कथनाचे वाईट वाटून घेऊ नये की मी अधिकारासंबंधात ब्रिटिश प्रणाली अधिक योग्य समजतो. ब्रिटिश प्रणाली ही एक विशिष्ट प्रणाली आहे. ती एक अत्यंत वास्तविक आणि समुचित प्रणाली आहे. ब्रिटिश न्यायव्यवस्थेत या बाबीवर जोर देण्यात आला आहे की असा अधिकार व्यर्थ आहे ज्याकरिता संविधानात उपचार नसेल. वास्तवात उपचारानेच अधिकाराचे अस्तित्व आहे. जर कोणी उपचार नसेल तर अधिकार सुद्धा अस्तित्वात असणार नाही. म्हणून मी या संविधानात अशा अनेक सुंदर घोषणा समाविष्ट करू इच्छित नाही ज्या व्यापक आणि सुंदर असतील, परंतु ज्यांच्याकरिता संविधानात कोणताही उपचार नसेल. यापेक्षा तर हे अधिक चांगले आहे की आपल्या अधिकाराच्या क्षेत्राला आम्ही सीमित राखावे आणि त्याकरिता व्यवस्था करून त्यांना वास्तविक बनवावे आणि त्याऐवजी संविधानात सुंदर इच्छांचा समावेश करणे उचित होणार नाही. मला प्रसन्नता आहे की मी सभेने ही बाब समजून घेतली आणि आम्ही जे उपचार ठेवले आहेत ते संविधानाचा मूळ भाग आहे. महोदय, या शब्दांनी मी या अनुच्छेदाचे समर्थन करतो. श्री एच. व्ही. कामत म्हणाले, मला एक बाब स्पष्ट करून घ्यावयाची आहे. महोदय, जेव्हा की आम्ही न्यायमौलिक अधिकार आणि सर्वोच्च न्यायालयाद्वारे त्याची प्रत्याभूती देणे या विषयावर चर्चा करीत आहोत आणि अनुच्छेद 280 चाही उल्लेख झाला आहे. अंत काय असे म्हणणे उचित होईल की या अनुच्छेदात प्रभावून अधिकारांना
ठीक. वामनला.
निलंबित केले जाणार नाही अथवा काही असे स्पष्ट शब्द ठेवले जाऊ शकतात की जे विशेषज्ञ मान्य करतील.
वामनला नाही नाही, उठलाच होता.
माननीय डॉक्टर बी. आर. आंबेडकर म्हणाले, निलंबित केले जाणार नाहीत यात दोन्ही येतात, याचा विशेष उल्लेख करण्याची आवश्यकता नाही. उपाध्यक्ष, आता मी संशोधनावर क्रमवार मत घेणार. प्रश्न असा आहे की नजीरुद्दीन अहमद यांनी दोन्ही संशोधने अस्वीकृत झाली. उपाध्यक्ष, संशोधन क्रमांक 787 जे श्री कामत यांच्या नावावर. श्री एच. व्ही. कामत म्हणाले, याविषयी डॉक्टर आंबेडकरांनी जे काही स्पष्टीकरण दिले आहे ते लक्षात घेऊन मी याचा आग्रह करीत नाही. संशोधन सभेच्या अनुमतीने परत घेण्यात आले. उपाध्यक्ष, तत्पश्चात आम्ही संशोधन 789 घेणार जे श्री महबूब अली बेग यांच्या नावावर होते, परंतु मिस्टर नजीरुद्दीन अहमद यांनी प्रस्तुत केले असा प्रश्न आहे. मिस्टर महबूब अली बेग यांचे संशोधन प्रस्तुत करता मिस्टर नजीरुद्दीन अहमद संशोधन स्वीकृत झाले. उपाध्यक्ष, संशोधन क्रमांक 794 हे डॉक्टर आंबेडकर, श्री माधवराव तथा मिस्टर सादुल्ला यांच्या नावावर आहे असा प्रश्न आहे.
माननीय डॉक्टर BR Ambedkar यांनी प्रस्तुत केलेले संशोधन स्वीकृत झाले. उपाध्यक्ष, सूची 1 मधील संशोधन क्रमांक 43, जे श्री सरवटे यांच्या नावावर आहे, श्री VS Sarwate. मी यावर जोर देऊ इच्छित नाही. संशोधन सभेच्या अनुमतीने परत घेण्यात आले. उपाध्यक्ष, सूची 1 मधील संशोधन क्रमांक 44, प्रश्न असा आहे, मिस्टर नजीरुद्दीन अहमद यांचे संशोधन संशोधन अस्वीकृत झाले. उपाध्यक्ष, संशोधन क्रमांक 801, प्रश्न असा आहे, मी ताजामुल हुसेन यांचे संशोधन संबोधन अस्वीकृत झाले. उपाध्यक्ष, संशोधन क्रमांक 802, जे मी करीमुद्दीन यांच्या नावावर आहे, असा प्रश्न मी करीमुद्दीन यांचे संशोधन अस्वीकृत झाला. उपाध्यक्ष, मिस्टर नजीरुद्दीन अहमद यांचे संशोधन क्रमांक 805, प्रश्न असा आहे, मिस्टर नजीरुद्दीन अहमद यांचे संशोधन प्रस्ताव स्वीकृत झाला. उपाध्यक्ष, आता मी संशोधन क्रमांक 789 आणि 794 यांच्याद्वारा संबोधित अनुच्छेद 25 वर मत घेणार असा प्रश्न आहे की संबोधित रूपात अनुच्छेद 25 संविधानाचा भाग व्हावा. प्रस्ताव स्वीकृत झाला. संबोधित रूपात अनुच्छेद 25 संविधानाला जोडण्यात आला. धन्यवाद.